जय शिवराय, जय हिंदू राष्ट्र. मी ओम पुंगळे पाटील आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलवरती. आज श्री छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक या विषयावरती आपण बोलणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्या कालखंडामध्ये मुघलशाहीच्या अशा या पाच पदशाहींच्या छाताडावरती पाय देऊन आपल्या भगवा ध्वज, आपली अस्मिता टिकावून ठेवली. नेमका शिवराज्याभिषेक दिन म्हणजेच काय? श्री
इंद्रजिमी जंब पर, वादवसु अंब पर, रावण स अंब पर, रघुकुल राज है. करुण बारी बाह पर, शंभुरति नाह पर, जो सहस बाह पर, राम राज है.
छत्रपती शिवाजी महाराजांनी आपला राज्याभिषेक का करून घेतला? तर आपलं साम्राज्य, आपलं राज्य, हे आपलं राज्य आपलं विस्तार व्हावं म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी आपला राज्याभिषेक करून घेतला. नेमका राज्याभिषेक म्हणजे काय? या भगव्या पताकेची म्हणजेच भगव्या ध्वजाची अस्मिता टिकून राहण्यासाठी हा राज्याभिषेक करणं गरजेचा होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदूंची अस्मिता टिकून राहण्यासाठी हा राज्याभिषेक करून घेतला आणि हिंदूंचा भगवा ध्वज, भगवी अस्मिता टिकवून राहण्यासाठी छत्रपती शिवरायांनी हा राज्याभिषेक करून घेतला. छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक तर केलाच, परंतु याच्या आधी छत्रपती शिवाजी महाराजांनी ह्या राज्याभिषेक करण्यासाठी अनेक योद्धे, अनेक अनेक योद्ध्यांनी आपले प्राण देऊन हे राज्याभिषेक हा दिवस सोन्याचा दिवस होता. हा राज्याभिषेक असा तसा नव्हे, तर अनेक मावळ्यांनी आपले प्राण देऊन हे 32 मन सोन्याचं सिंहासन जे लखलखतंय ना, ते 32 मन सोन्याचं सिंहासन म्हणजे हे मावळे, ज्यांनी आपल्या प्राण दिले ते हे मावळे होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघ्या 9व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन शपथ घेतली होती की हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा. छत्रपती शिवाजी महाराजांनी ही प्रेरणा घेऊन हिंदवी स्वराज्य निर्माण करीन आणि या रयतेला सुखी करीन अशी शपथ घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या अवघ्या 9व्या वर्षी आपल्या हाताची करंगळी कापून महादेवाला महादेवाच्या पिंडीवरती शपथ घेतली होती. परंतु आज आपली मुलं असं करू शकत नाही. आजकालची मुलं अशी शपथ घेऊ शकत नाही. तर आपल्या मुलांना आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास नक्कीच सांगायला पाहिजे. तर शिवराज्याभिषेक म्हणजेच 9व्या वर्षीच हा विडा छत्रपती शिवाजी महाराजांनी उचलला होता. त्यानंतर त्यांच्या संग अनेक त्यांची मित्र, अनेक योद्धे त्यांच्याबरोबर मिळत गेले. बाजी प्रभू, येसाजी कंक, मुरारबाजी, शिवा काशीद, बहिर्जी नाईक असे अनेक सरदार, असे अनेक मावळे छत्रपती शिवाजी महाराजांना मिळाले. हे असे तसे मावळे नव्हे, तर हिंदवी स्वराज्याचा पाया होता. संताजी, धनाजी सारखे मावळे छत्रपती शिवाजी महाराजांना भेटले होते. हे मावळे मुरारबाजी, हा मुरारबाजी असा तसा नव्हे, आपलं धड सुद्धा नसताना सुद्धा समरभूमीवरती आपलं योगदान देणारा हा मुरारबाजी, धड नसताना सुद्धा खिंडीमध्ये लढत राहणारा तो मुरारबाजी होता. आपला राजा जोपर्यंत विशालगडावरती पोहोचत नाही तोपर्यंत पावनखिंडमध्ये लढत राहणारा तो बाजीप्रभू होता. जोपर्यंत शिवाजी महाराज हे विशालगडावरती सुखरूप पोहोचत नाही तो शिवा काशीद होता. शिवाजी महाराजांसारखं वस्त्र घालून शिवाजी महाराजांसारखा दिसणारा तो शिवा काशीद होता. त्या पावनखिंड म्हणजेच घोडखिंडीच्या युद्धामध्ये शिवा काशीदांचं फार मोठं योगदान आहे. शिवा काशीदांचं तो सामान्य त्याग मलाही लाभू दे असे कर्मयोग, असे मागतो मी नित्य तुळजापुराला, मराठा म्हणावे अशा वाघराला, मराठा म्हणावे अशा वाघराला. याच अशा मराठ्यांची वाघराणी हे जे 32 मन सोन्याचं सिंहासन आहे ना, हे या मावळ्यांनी निर्माण करून दिलंय. छत्रपती शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्य आपले रायगडावरती आपला राज्याभिषेक करून घेतला. परंतु तो राज्याभिषेक करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज ज्या वेळेस नगारखान्याच्या पायऱ्या चढत होते, त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांचे मावळे आठवत होते. तो बाजी प्रभू छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोळ्यासमोर येत होता. तो शिवा काशी शिवाजी महाराजांच्या डोळ्यासमोर येत होता. तो मुरारबाजी शिवाजी महाराजांच्या डोळ्यासमोर येत होता. तो तान्हाजी मालुसरे शिवाजी महाराजांच्या डोळ्यासमोर येत होता. हा तोच बहिर्जी नाईक शिवाजी महाराजांच्या डोळ्यासमोर येत होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक होत असताना सुद्धा एका कोपऱ्यामध्ये जाऊन एक असं एखादं रूप घेऊन बहिर्जी नाईक एका कोपऱ्यामध्ये बसलेला होता. परंतु छत्रपती शिवाजी महाराज त्या बहिर्जी नाईकाचा सत्कार करू शकत नव्हते, कारण की बहिर्जी नाईकांचं रूप सगळ्यांसमोर येईल म्हणून बहिर्जी नाईकांचं सत्कार शिवाजी महाराज करू शकत नव्हते. ते मावळे छत्रपती शिवाजी महाराजांना दिसत होते, परंतु तेच मावळ्यांनी ही लखलखतं हे राज्याभिषेक 32 मन सोन्याचं जे सिंहासन होतं, ते शिवाजी महाराज म्हणत होते की हे 32 मन सिंहाचं सोन्याचं सिंहासन नव्हे, तर हा प्रत्येक जो लखलखणारा जो हिरा आहे ना, तो माझा मावळा आहे, तो माझा बाजी आहे, तो माझा तानाजी आहे, तो मुरारबाजी आहे, तो शिवा काशीद आहे, तो तानाजी मालुसरे आहे, तो येसाजी कंक आहे. असे मावळे छत्रपती शिवाजी महाराजांचे जे लखलखत होते, ते मावळे त्या 32 मन सिंहासनाच्या लखलखत असणारे ते माझे मावळे आहेत, असा छत्रपती शिवाजी महाराज म्हणत होते. आणि ते म्हणतात ना, हर एक पत्थर पत्थर लड़ता रहा छत्रपति शिवाजी महाराज के लिए. हर एक खून की बूंद बह गई, हर एक खून की बूंद बहने तक हर एक मावला स्वराज्य का युद्ध लड़ता रहा. अपना किला फतेह करने से कभी वो हिचकिचाए नहीं. अपना आखिरी बूंद तक अपना किला जीत कर ही मावला अपना दम तोड़ता था, ऐसा छत्रपति शिवाजी महाराज कहते थे. और कवि भूषण भी बहुत अच्छे से कहते हैं, काशी की कला जाती मथुरा में मस्जिद होती, अगर छत्रपति शिवाजी राजे न होते तो सुन्नत होती सबकी. हे असं छत्रपती शिवाजी महाराज कवी भूषण म्हणतात छत्रपती शिवाजी राजांबद्दल. हर एक कतरा बह गया मगर अपने धर्म का सौदा किया नहीं, ऐसे मावले छत्रपति शिवाजी महाराज ने. ऐसे हर एक कतरा बह गया मगर अपने धर्म का सौदा नहीं किया, ऐसे मावले छत्रपति शिवाजी महाराज ने उन्हें प्रेरणा दी थी, ऐसे विचार उनमें डाले थे, ऐसे छत्रपति शिवाजी महाराज थे. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या या कालखंडामध्ये अनेक युद्ध जिंकले, परंतु हा राज्याभिषेक असा तसा नव्हे, तर या राज्याभिषेकासाठी अनेक मावळ्यांनी आपले बलिदान दिले. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज त्या नगरखान्याचे पायरी चढत होते, त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचे ते मावळे शिवाजी महाराजांच्या डोळ्यासमोरच होते. परंतु त्याच मावळ्यांनी या हिंदवी स्वराज्य उभं केलं. आज तेच मावळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोळ्यासमोर नव्हते. परंतु आज ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज ते पायऱ्या चढत असताना जिजाऊ मासाहेबांना शिवरायांच्या डोळ्यातले ते अश्रू दिसले आणि जिजाऊ मासाहेब म्हणतात, "शिवबा, शिवबा." ते अश्रू फक्त आणि फक्त जिजाऊ मासाहेबांना दिसले. बाकी अश्रू कुणालाच दिसले नाही, फक्त आणि फक्त जिजाऊ मासाहेबांना दिसले. कारण की जिजाऊ मासाहेबांनी पाहिलं होतं ते हिंदवी स्वराज्यासाठी कसं तळमळीने हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. शहाजी राजांनी जे विचार जिजाऊ मासाहेबांना सांगितले, जिजाऊ मासाहेबांनी ते शिवरायांमध्ये उतरवले आणि ते हिंदवी स्वराज्य जिजाऊ मासाहेब आपल्या डोळ्यांनी पाहत होते. आणि ही भगवी पताका ध्वज हा आरोहण करून छत्रपती शिवाजी महाराज या रयतेचे छत्रपती झाले. आणि हा छत्रपती झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज ने आपले अनेक आपलं साम्राज्य मोठं केलं आणि ही हिंदवी पताका टिकवून ठेवली. याला छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी गागा भट्टांच्या हातून आपला राज्याभिषेक करून घेतला आणि त्याच वेळेस कुलस्वामिनी आई भवानीचा जयघोष झाला. हर हर महादेव की जय. मावळ्यांनी जयघोष केला, डरकाळी फोडली की आमचा राजा छत्रपती झालाय, आमचा राजा छत्रपती झालाय.
छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती झाले आणि कुलस्वामिनी आई भवानी जगदंबेला साकडं घातलं, हे आई भवानी मला यश दे, हे आई भवानी मला शक्ती दे, हे आई भवानी मला बळ दे, असं म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी गागा भट्टांच्या हातून आपला राज्याभिषेक करून घेतला. प्रभू रामचंद्राचा जसा राज्याभिषेक झाला होता तसाच छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक गागा भट्टांच्या हातातून झाला होता. श्री प्रभू रामचंद्राचा जशी राज्याभिषेक झाला तसा छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक झाला होता. हा राज्य या अशा चार पदशाहींच्या मुसाडावरती पाय देऊन आणि या जहागिरीच्या छाताडावरती पाय देऊन, आणि ही गोष्ट अशी सोपी सापी नव्हे तर अशा या चार पदशाहींच्या मुसाडावरती पाय देऊन आमचा राजा छत्रपती झालाय. ही गोष्ट सोपी सापी नव्हे, ही गोष्ट सोपी नव्हे. शून्यामधून साम्राज्य निर्माण करणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय. अवघ्या शून्यामधून हिंदवी स्वराज्य निर्माण करणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी.